नमस्कार मित्रमैत्रिणींना आज मी तुमच्यापुढे गुढीपाडव्याबद्दलची माहिती आणि कथा घेऊन आली आहे नववर्षाची सुरुवात हो सुख सुखसमृद्धीने सजो आपली गुढी हीच शुभेच्छा आहे आज माझ्या मनी आयुष्याची गोडी वाढवणारा चैत्र आला चला करो पुन्हा नव्याने सुरुवात एका चैतन्याच्या अध्यायाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा गुढीपाडवाय येत्या नऊ एप्रिलला आहे तर आज आपण त्याबद्दलची माहिती आणि वेगवेगळ्या कथा आणि गुढीपूजनाच्या वेळेस कोणता मंत्र म्हणतात हे जाणून घेणार आहोत भारतीय संस्कृती चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवांची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर श्री विष्णूंची पूजा का करतात गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथेत अनेक संदर्भ सापडतात चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा किंवा युगादी म्हणतात या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होते गुढी म्हणजे विजयध्वज असे म्हटले जाते की शालिवाहन ह्या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय शक सुरू करणारा पहिला राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे या विजय प्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते यानुसार महाभारतातील आधीपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे आजही हा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो आजच्या आधुनिक युगातही या सणाला ऐतिहासिक सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे म्हणूनच पुढच्या पिढीसाठी गुढीपाडवा महत्त्व जाणून घेणं फार गरजेचं आहे वास्तविक प्रत्येक सण साजरा करण्यामागे पूर्वजांचे काही उद्देश असतात चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते त्यामुळे वातावरणात बदल झालेले असतात जुनी सुकलेली पानं गळून झाडांना नवीन पालवे फुटते आंब्याला मोहर येतो याचं प्रतीक म्हणून गुढीला आंब्याची डहाळी बांधली जातात पूर्वीपासून या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असावी नवीन वर्षाच्या स्वागतामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहीली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडूलिंबाची पाने लावली जातात प्राचीन काळापासून चैत्र शुद्ध प्रतिपदेला ओवा मीठ हिंग मिरी आणि साखर हे कडुलिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात यामुळे पचनक्रिया सुधारणं पित्ताचा नाश करणं त्वचा रोग बरं करणं धान्यातील कीड थांबवणं हे सर्व यामुळे शक्य होतं कडुलिंबामध्ये अनेक गुण असल्यामुळे आयुर्वेदातही याला खूप महत्त्व आहे शरीराला थंडावा देणारी कडुलिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळही केली जाते ती वाटून खाल्ल्यामुळे आरोग्याला चांगला लाभ होतो गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यासाठी केल्या जा जाणाऱ्या या अशा अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असतं मात्र यासाठी प्रत्येकाला गुढीपाडवा माहिती माहीत असायला हवी महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो घरोघरी गुढी उभारून हिंदू नववर्षाचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं जातं साडेतीन मुहूर्तांपैकी एक म्हणजे गुढीपाडवा निसर्गासह मानवाच्या आनंदात भर घालण्यास या दिवसापासून सुरुवात होते उत्साहाच्या निमित्ताने नातेवाईक मित्रमंडळी यांना भेटता येतं गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य बांबू मोठे वस्त्र लिंबाची डहाळी चाफ्याची फुलं साखरेची माळ म्हणजेच गाठी सुतळी पाट उठणं सुगंधी तेल हळद कुंकू अष्टगंध अक्षता दाराला आंब्याचे तोरण रांगोळी पाठ तुपाचा दिवा वेड्याची पानं फळं सुपारी ताम्हण पळी हार आणि सुट्टी फुलं इत्यादी साहित्यांची आवश्यकता असते प्रसादासाठी लिंबाची कोवळी पानं फुले चण्याची भिजवलेली डाळ मध जिरे हिंग आणि गूळ इत्यादी वस्तू लागतात गुढी उभारण्याचा पूजाविधी गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी बांबू स्वच्छ धुवून तेल लावावं पाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंगाला उठणं आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे दाराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधावं सूर्योदयानंतर लगेचच गुढी उभारण्याचा विधी सुरू करावा बांबूच्या टोकाला वस्त्र बांधून घ्यावं कलशाला चुना लावून त्यावर पाच गंधाचे व हळद कुंकाचे पट्टे ओढावे आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावं बांबूला कडुलिंबाची डहाळी आंब्याची पानं फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून घ्यावी तांब्याचा गडू त्या बांबूच्या टोकावर उपडा ठेवावा त्यानंतर दाराबाहेर दिसेल अशा स्थितीत गुढी पाटावर उभारावी पाटावर रांगोळी काढावी पाडव्या पारंपारिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी काढावी आराध्यदैवत गणपतीचं आव्हान करून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय महा या मंत्राचा जप करून पूजेस सुरुवात करावी गुढी उभारल्यानंतर ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते स्पिनवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम कुरु हा मंत्र म्हणून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नमहा ही प्रार्थना म्हणावी बांबूला गंध फूल अक्षता व्हाव्यात तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करावी पुरणपोळी श्रीखंड दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवण्यापूर्वी हळद कुंकू फुले वाहून आणि अक्षता वाहून पूजा करावी निर्माल्य वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्य कलशात सोडून द्यावे युगाती हा युग आणि आदी या शब्दांपासून बनलेला आहे आंध्र प्रदेश आणि कर्नाटकात हा सण युगाती म्हणून तर महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो यासोबतच आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात सर्व घरे आंब्याच्या ढहाळींनी सजवली जातात सुखी जीवनाच्या इच्छेसोबतच समृद्धी आणि धनधान्य चांगले यावे यासाठी प्रार्थना करतात या प्रसंगी तीर्थ म्हणून आंध्र प्रदेशातील घरोघरी पचडी प्रसादम वाटले जाते या पियामध्ये आढळणारे घटक स्वादिष्ट तसेच आरोग्यदायी असतात यात लिंबाची फुलं गूळ आणि कैरी असते कैरी ही आंध्र प्रदेश कर्नाटक आणि महाराष्ट्रात देखील याच दिवसापासून खाल्ली जाते हा प्रसाद करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी अशी पद्धत असते तर मित्रांनो नऊ दिवस साजरा होणारा हा सण दुर्गापूजेसह रामनवमीला संपतो नववर्षाची सुरुवात प्रतिपदेपासूनच का होते भारतीय नववर्षाची सुरुवात चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून मानली जाते आणि या दिवसापासून गणितीय आणि खगोलशास्त्रीय गणनेनुसार ग्रह वार महिने आणि संवत्सर सुरू होतात असे मानले जाते आजही लोकांशी निगडित असलेली ही शास्त्राधारित कालगणना व्यवहारिकतेच्या कसोटीवर उतरली आहे ते राष्ट्रीय आहे ते गौरवशाली परंपरेचे प्रतीक मानले जाते विक्रमी संवत्सर कोणत्याही संकुचित विचारधारेवर किंवा संप्रदायावर अवलंबून नाही आपण त्याकडे धर्मनिरपेक्ष म्हणून पाहतो हा संवत्सर कोणत्याही देवी देव किंवा महापुरुषाच्या जन्मावर आधारित नाही आणि इसवी किंवा हिजरी कॅलेंडरप्रमाणे कोणत्याही विशिष्ट जाती किंवा पंथाशी संबंधित नाही आपली गौरवशाली परंपरा शुद्ध अर्थाने निसर्गाच्या खगोलशास्त्रीय तत्वांवर आधारित आहे आणि भारतीय दिनदर्शिकेचा आधार पूर्णपणे धर्मनिरपेक्ष आहे प्रतिपदेचा हा शुभ दिवस हा भारतीय राष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचे प्रतीक आहे आजही भारतात शुक्ल प्रतिपदा हा निसर्ग शिक्षण आणि सरकारी बजेट इत्यादींच्या कामकाजासाठी मार्च आणि एप्रिलच्या रूपात मानला जातो हा काळ दोन ऋतूंचा संक्रमण काळ आहे यामध्ये रात्र लहान आणि दिवस मोठा होतो निसर्ग नवीन रूप धारण करतो निसर्ग नवनवीन पाने धारण करून नवनिर्मितीसाठी उत्साही होत असल्याचे दिसते मनुष्य प्राणी आणि पक्षी अगदी निर्जीव स्वभाव बेफिकीरपणा आणि आळशीपणा सोडून देतात आणि जागरूक होतात हा देखील वसंतोत्सवाचा आधार आहे यावेळी बर्फ वितळण्यास सुरुवात होते आंब्याला मोहोर येऊ लागतो निसर्गाची हिरवळ नवीन जीवनाचे प्रतीक बनून आपल्या जीवनाशी जोडली जाते गुढीपाडवा का साजरा करावा याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली यामध्ये केवळ भगवान ब्रह्मदेव आणि त्यांनी निर्माण केलेल्या विश्वातील मुख्य देवदेवता यक्षदानव गंधर्व ऋषीमुनी नद्या पर्वत प्राणी पक्षी आणि कीटक यांचीच नव्हे तर रोग आणि त्यांच्या उपचारांची पूजा केली जाते या दिवसापासून नवीन वर्ष सुरू होते म्हणून या तिथीला नवच संवत्सर असेही म्हणतात चैत्र हा एकमेव महिना आहे ज्यामध्ये झाडे आणि लता फुलतात शुक्ल प्रतिपदेचा दिवस हा चंद्राच्या कलांचा पहिला दिवस मानला जातो चंद्र हा वनस्पतींना जीवनाचा मुख्य आधार सोमरस प्रदान करतो त्याला औषध आणि वनस्पतींचा राजा म्हटले जाते म्हणूनच हा दिवस पावसाळ्याची सुरुवात मानला जातो पंचांग युगादीच्या दिवशी तयार केले जाते महान गणित तज्ञ भास्कराचार्य यांनी या दिवसांपासून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा दिवस महिना आणि वर्ष मोजून पंचांग रचले दोन हजार चौपन्न वर्षांपूर्वी प्रतिपदेच्या या दिवशी राजा महाराज विक्रमादित्य यांनी परकीय या आक्रमणांपासून भारताचे रक्षण केले आणि या दिवसापासून वेळ मोजण्यास सुरुवात केली उपकृत राष्ट्रानेही याच महाराजांच्या नावाने विक्रमी चमत्सर म्हटले महाराज विक्रमादित्य यांनी दोन हजार चोपन्न वर्षांपूर्वी संघटित केले परकी यांचे सामर्थ्य नाहीसे केले आणि त्यांना देशातून हद्दपार केले आणि त्यांच्या जन्मभूमी अरब स्थानात विजय मिळवला यवन हुन तुषार पारसिक आणि कंबोज या देशांवरही विजयाचा पताका फडकवला त्यांच्या स्मरणार्थ ही प्रतिपदा संवत्सर म्हणून साजरी करण्यात आली आणि हा क्रम पृथ्वीराज चव्हाणांच्या चा काळापर्यंत चालू होता महाराजा विक्रमादित्य यांनी केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात विजयाचा पताका फडकवला सर्वात जुन्या गणनेच्या आधारे प्रतिपदेचा दिवस विक्रमी संवत्सर म्हणून अभिषिक्त करण्यात आला कथा पहिली प्रभू रामचंद्र लक्ष्मण माता सीता यांनी चौदा वर्षे वनवासात काढली यावेळी भरत अयोध्येचे राज्य चालवित होता तो श्रीरामचंद्रांच्या येण्याचीच वाट पाहत होता चौदा वर्षे पूर्ण झाली उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू रामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरवले तशी तयारी पण केली व मनोमन राम सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि तो चितेकडे निघाला एवढ्यात नवल घडले महाबली वीर हनुमान पुढे आला भरतास वंदन करून त्याने श्रीराम येत असल्याची सूचना दिली भरताला खूप आनंद झाला त्याने शत्रुघ्नला सांगितले की संपूर्ण नगरी सजवा श्रीरामांच्या स्वागताची तयारी करा सर्वत्र आनंदी आनंद झाला नंदीग्रामापासून अयोध्येपर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला शंख शिंगे झांजा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमधुमू लागले श्रीरामांचे पुष्पक विमान खाली उतरले श्रीरामांच्या दर्शनासाठी सर्वांच्या डोळ्यात प्राण साठले होते श्रीरामांच्या जयनादाने संपूर्ण अयोध्यानगरी दनानून गेली भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला भावाभावांची भेट झाली ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पूरच लोटला रामाने उचलोनी ते समयी भरत दृढ धरिला हृदयी तो देखावा काय वर्णावा लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली गुढ्या उभ्या केल्या व आपला आनंद व्यक्त केला तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली कथा दुसरी चेदी नावाचा एक देश होता तेथे वसु नावाचा राजा राज्य करीत होता राजा मोठा गुणी आणि धार्मिक होता त्याच्या राज्यात प्रजा सुखी समाधानी होती पण पुढे त्याच्या मनात विरक्तीचे विचार आले त्याने राजवाडा सोडला राज्य सोडले अरण्यात गेला व तपश्चर्या करू लागला राजाची तपश्चर्या पाहून परमेश्वर प्रसन्न झाले त्यांनी राजाला माळा अभिमान आणि वेळूची एक काठी दिली व सांगितले राजा परत आपल्या राज्यात जा सुखाने राज्य कर प्रजेला सुखी ठेव ही पूजाच मला आवडेल कर्तव्य मन लावून प्रामाणिकपणे करणे हीच परमेश्वराची पूजा आहे तेव्हा तुझे कर्तव्य कर परमेश्वराच्या कृपेने परमेश्वरा राजा आनंदी झाला त्यांची आज्ञा मानून तो राज्यात आला राजाला प्रसन्न होऊन परमेश्वराने त्याला प्रसाद दिला त्या दिवसाची आठवण ठेवण्याकरिता राजाने त्या वेळूच्या काठीला शृंगारिले तिची पूजा केली ती या गुढीपाडव्याच्या दिवशी तेव्हापासून गुढीपाडवा हा सण प्रचारात आला असे मानले जाते तर मित्रांनो गुढी आपल्याला काय सांगते मुलांनो नवीन वर्ष सुरू झालंय नवीन विचार करा संकल्प करा सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालून द्या मी जशी उंच आहे निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे तशी तुमची प्रगती होऊ द्या सेवेत सातत्य असू द्या वसंताची चाहूल घेऊन येते नववर्ष सर्वांच्या मनात या निमित्ताने पुन्हा होऊ दे हर्ष नववर्षाच्या चैतन्यमय शुभेच्छा तर मित्रांनो तुम्हाला माहिती आणि कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच एका छान कथेबद्दल